निसर्ग सेवा गट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोपलागवड चळवळीत निसर्ग सेवा गटाच्या वतीने आज अखंड एक हजार दोनशे सत्याऐंशीव्या दिवशी आपल्या गावातील लहान बालक चिरंजीव स्वराज बसवेश्वर अप्पा स्वामी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या सिद्धेश्वर महादेव मंदिर महादेवमाळाच्या परिसरामध्ये दररोज एक रोपलागवड चळवळीमध्ये आपण नारळाचे झाड त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड करणार आहोत.
खड्डा करा आम्ही
रोप लागवड करण्यासाठी आपण जात आहोत. या ठिकाणी आपण वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करण्यासाठी खड्डा खोदण्याची तयारी करत आहोत. खड्डा खोदून या ठिकाणी श्रीफळ नारळाचे रोप लागवड करणार आहोत. या ठिकाणी आजच्या तारखेपर्यंत जवळपास चार हजार पाच चार हजार ते पाच हजारच्या वर झाड रोप लागवड झालेली आहे आणि विविध प्रकारचे औषधी, देशी, दुर्मिळ वनस्पती म्हणजे असे सुमारे अडीचशे वनस्पती प्रजातीपेक्षा जास्त प्रजाती आपण या ठिकाणी लागवड केलेली आहेत. ते स्वतः खड्डा खोदायला या ठिकाणी येऊन स्वतःच्या हाताने स्वहस्ते खड्डा खोदून रोप लागवड करतायत.
हे चांगली
आणि या दररोज एक रोपलागवड चळवळीमुळे गावातील व परिसरातील आता सर्वजण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करूनच वाढदिवस साजरा करतात. केक, आतषबाजी किंवा इतर विनाकारण होणारा खर्च टाळून रोप लागवड करूनच वाढदिवस साजरा करण्याकडे आपली आता संस्कृती होत आहे. या ठिकाणी या चिमुकल्यांच्या स्व शुभ हस्ते रोप लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. चिरंजीव स्वराज यास निसर्ग सेवा गटाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी बाहेरगावून येऊन घाळप्पा गुंडप्पा म घाळप्पा संगाप्पा मठपती साहेब हे आपल्या मंदिरावरती येऊन रोप लागवड करत आहेत.
घाळप्पा संगप्पा मठपती.
त्यांचे शुभ हस्ते मस्त झाडाला आळख बनवत आहेत. झाडाची काळजी घेण्यासाठी आपल्या निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोपलागवड चळवळीपासून आता तालुका नव्हे जिल्हाभरातून लोक प्रेरणा घेऊन आपण वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करताना आपल्याला वारंवार सांगत आहेत. या चिमुकलांच्या मनावरती रोप लागवडीने वाढदिवस साजरा होतो हे बिंबवण्यात आपण यशस्वी होत आहोत.
आणि त्यांनाही विचारलं असता आपण वाढदिवसाच्या निमित्तानं रोपच लागवड करून वाढदिवस साजरा करतो असं त्यांना आता माहिती व्हायला लागले आहे. चिरंजीव स्वराज हे वा वाढदिवसाच्या निमित्तानं नारळाचं रोप लागवड करत आहेत आणि रोपाला त्यांच्या शुभ हस्ते पाणीसुद्धा देण्यात येण्यात येत आहे. यासाठी निसर्ग सेवा गट खूप खूप आभारी आहे त्यांचे आणि यांच्यापासून सुद्धा सर्वांनी प्रेरणा घेऊन वाढदिवसाच्या निमित्तानं एक रोप लागवड करून ते केवळ रोप लागवड न करता ते रोप लागवड करण्यासाठी आणि जगवण्यासाठी पुढाकार घेण्याचे त्यांनी या ठिकाणी कबूल केलेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते बालकाच्या या ठिकाणी झाडा रोपास पा, पा, पाणी देण्यात येत आहे. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
हॅपी बर्थडे सुर स्वराज, happy birthday.
Happy birthday Swaraj.